आम्ही जिल्ह्यात आता हिंडत असताना प्रत्येक आता जो माझा एक हजार गोटी जो आता आपण व्यक्तिगत भेटून झालेले आहेत, संवाद साधत असताना माझ्या लक्षात आलेलं आहे की जगात सगळ्यात श्रम हुशार व्यक्ती कोणा असेल तर ती शेतकरी आमची भगिनी आहे.
हं. हं. बरोबर.
प्रश्न काय झाला आम्हाला की दूध वाढण्याच्या पेक्षा म्हशी दूध वाढण्याचा ऍक्च्युअल ह्यावेळचा आव्हान मोठा आला आम्हाला.
हां. बर.
आज अठरा लाख दूध आपण गेलोय, आम्हाला वीस एकवीस बावीस लाख सुद्धा होणं फार अवघड नाही आहे.
हां. बर बर.
आम्ही मुद्दा मर्यादा का ठेवलेले आहेत तर गाईचं दूध जे वाढाले ना त्याचं मार्केटिंग झालं होणं गरजेचं आहे. ह्यावेळी आम्हाला ताळेबंदाला एवढा नफा दिसला की आम्हाला खर्च नाही केलं तर आम्ही एक इन्कम टॅक्सचा फार मोठा फटका म्हणजे बसतोय आम्हाला.
हां. बसत. हां, हां.
त्यासाठी आम्हाला अनेक स्कीम काढण्याची गरज आली. हे संघाच्या राजकीय जीवनात पहिल्यांदा घटना घडलेली.
बरोबर. पहिल्यांदा.
कि ये अकेले जितना दूध तैयार करते हैं उतना विदर्भ और मराठवाड़ा, विदर्भ में तो नहीं होता, शायद मराठवाड़ा भी नहीं होता. कोल्हापुर, सांगली, सातारा और पुणे जिला बहुत अच्छा काम करता है, वहाँ पाँच सात डेयरी अच्छी है, बीस लाख लीटर दूध है इनका.
चेअरमन आपल्या गोट्यावरचा फार मोठा इफेक्ट झालाय.
हां, हां, हां.
काय लय शेवटी आहे बघा, गोकुळ एवढी मोठी संस्था, त्याचा चेअरमन माझ्या दारातून बसतोय खुर्ची टाकून आणि माझ्या चर्चा करतोय, त्याला ते फार मोठे पण आहे ना.
बर. बरोबर.
कोरोनामध्ये ह्या धंद्याला खरं I opening आलं त्या दरम्यान.
हां. कोरोनाच्या काळात म्हणजे दुग्ध व्यवसायानंच लोकांना.
आणि आणि विशेष म्हणजे काय, त्यावेळा हा धंदा जोरात चालला होता, सगळ्यांनी हा धंदा केला आणि आम्ही दीडपटवर गेलो.
हां. हो, हो.
कारण काय ऑटोमॅटिक व्यवसायच काही नाही ना, साधनच काही नाही, साधन नाही, म्हणजे त्याचा ऍक्च्युअल फायदा पण आम्हाला झाला.
व्यवसाय वाढ. बरोबर, बरोबर.
म्हणजे ऍक्च्युअल धंदा आमचा राईज करायला ऍक्च्युअल कोरोना मदतीला आला.